अध्याय चौथा, मत्स्येंद्रनाथांची कथा. मत्स्येंद्रनाथाच्या शोधासाठी त्यांचा शिष्य गोरक्षनाथ नाना देश फिरत होता. असाच गुरूंच्या शोधासाठी प्रवास करत तो एका स्त्रीराज्यात येऊन पोहोचला. तेथे प्रेमळा नावाची लावण्यवती राणी राज्य करीत होती. तेथे जेव्हा मत्स्येंद्रनाथ यात्रेच्या निमित्ताने आले तेव्हा प्रेमळा राणीने त्यांना स्वतःच्या प्रीतीने अगदी जखडून टाकले. सर्व प्रकारचे भोग भोगावयास देऊन त्यांना आपलेसे करून टाकले होते. यातूनच त्यांना एक पुत्ररत्न झाले. त्याचे नाव त्यांनी मीननाथ ठेवले होते. मत्स्येंद्रनाथ संसार सुखात राणीच्या प्रेमाने गुंतले होते, परंतु आपला शिष्य गोरक्षनाथ आपला शोध घेत या राज्यापर्यंत आला आहे हे त्यांना अंतर्ज्ञानाने कळले. तसे त्यांनी आपली पत्नी प्रेमळा राणीस सांगितले की चार दिवसात माझा शिष्य गोरक्षनाथ येथे येणार आहे आणि तो आम्हास येथून घेऊन गेल्याशिवाय राहणार नाही. मत्स्येंद्रनाथाचे बोलणे ऐकून राणी काळजीत पडली. तिने प्रधानास बोलावून घेतले व आपल्या राज्यात कोणी जोगी आला की त्यांना मारून टाका असा आदेश दिला. प्रधानाने जागोजागी मारेकरी ठेवले. इकडे गोरक्षनाथ भिक्षा मागत मागत एका घरी आले. तेव्हा एका गृहस्वामिनीने बाहेर येऊन ते कोठून आले याची आपुलकीने चौकशी केली व त्यांना आपल्या राज्यातील राणीने जोगी बैरागी दिसला की त्याला ठार करावे हा हुकूम काढला आहे व त्याप्रमाणे जागोजागी मारेकरीही ठेवले आहेत अशी सर्व माहिती सांगितली. गोरक्षनाथ त्या स्त्रीचे बोलणे ऐकून काळजीत पडले. आता सद्गुरूची भेट कशी घ्यावी असा त्यांना प्रश्न पडला. तेवढ्यात दशावताराचा खेळ करणारी काही मंडळी तेथे आली.
ती मंडळीही काळजीतच दिसत होती. गोरक्षनाथांनी त्यांना चिंतेचे कारण विचारले. तेव्हा ते म्हणाले, आमचा मृदंग वाजवणारा माणूस आजारी पडला आहे, त्यामुळे आमचा खेळ बंद आहे. आम्हाला दुसरा मनुष्य हवा आहे. गोरक्षनाथांना ही संधी चांगली वाटली, कारण त्यानिमित्ताने नगरात प्रवेश मिळणार होता. मला चांगला मृदंग वाजवता येतो असे म्हणून ते त्यांच्यात सामील झाले व त्यांच्याबरोबर राजवाड्यात गेले. राजसभेसमोर त्यांचा खेळ सुरू झाला व गोरक्षनाथांनी मृदंगाच्या ठेक्यामध्ये चलो मच्छिंदर गोरख आया असे शब्दनाद उमटविले. त्यावेळी राणी प्रेमळेस मत्स्येंद्रनाथांनी सांगितले, गोरक्ष आलेला आहे. मृदंग वाजवून झाल्यावर गोरक्षनाथांनी मत्स्येंद्रनाथांच्या चरणी मस्तक ठेवले व प्रेमळा राणी तेथून निघून गेल्यावर गोरक्षनाथ मत्स्येंद्रनाथांना म्हणाले, महाराज, आपण येथे फार दिवसापासून वास्तव्य करून आहात. आता कृपा करावी व माझ्याबरोबर चलावे. त्यावर मत्स्येंद्रनाथ म्हणाले, मी तुझ्याबरोबर येतो, परंतु माझा बालक मीननाथ फार सुकुमार आहे, त्याच्याकरिता माझा पाय निघत नाही, तरी मीननाथाचा वियोग होणार नाही असे तू काहीतरी कर. सद्गुरूच्या चिंतेचा विचार करत असता काही दिवस निघून गेले. एकदा मत्स्येंद्रनाथ व प्रेमळा निद्राधीन झाली असता मीननाथ रडू लागला. म्हणून मत्स्येंद्रनाथांनी गोरक्षांना सांगितले की त्याला बाहेर बसवून आण. त्याप्रमाणे गोरक्षाने मीननाथाला बाहेर बसवले व बजावले की परसाकडेच्या वेळेला लघवी करू नकोस, जर लघवी केलीस तर तुझा कान कापेन. गोरक्षनाथाच्या धमकावणीमुळे मीननाथास शौचास झाली नाही. पुन्हा झोपण्यासाठी आत नेले व मीननाथाला शय्येवरच शौचास झाले. हे पाहून मत्स्येंद्रनाथांनी पुन्हा गोरक्षांना हाक मारली व यास धुवून आण अशी आज्ञा केली. सद्गुरूंच्या आज्ञेप्रमाणे गोरक्षनाथांनी मीननाथास नदीवर नेले. परीट जसे आपटून कपडे धुतो त्याप्रमाणे त्याने त्यास खडकावर आपटले. त्याबरोबर मीननाथाचा मृत्यू झाला. प्रेमळाने आपला मुलगा कोठे आहे असे विचारले असता बाहेर वाळत टाकले आहे असे गोरक्षाने उत्तर दिले.
हे ऐकताच माता पिता मीननाथास पाहण्यासाठी बाहेर आले व ते दृश्य पाहून राणी प्रेमळा मोठ्याने रडू लागली. मत्स्येंद्रनाथ म्हणाले, माझा सुकुमार पुत्र तू मारला आहे, त्याला तू जिवंत करशील तरच तू माझा शिष्य असे मी समजेन. असे ऐकताच गोरक्षनाथांनी एकशे आठ मीननाथ जे दिसायला एकसारखे होते ते निर्माण केले. ते पाहून मत्स्येंद्रनाथ आश्चर्यचकित झाले. परंतु प्रेमळा राणीस यातला आपला मुलगा कोणता हे ओळखता येईना. त्यावेळी प्रेमळा राणीने गोरक्षनाथांचे पाय धरले व विनवले की माझ्या पोटचा जो पुत्र आहे तो मला दे, हा मायेचा खेळ बंद कर. तेव्हा गोरक्षनाथाने बाकीचे सर्व अदृश्य करून एकटा मीननाथ प्रेमळाच्या हातात दिला व मत्स्येंद्रनाथांना नमस्कार करून गोरक्षनाथ म्हणाले, आपण येथे बरेच दिवस राहिला आहात, म्हणून तुम्हाला न्यावयास मी आलो आहे, तरी मजबरोबर ताबडतोब निघा. नंतर मत्स्येंद्रनाथ प्रेमळा राणीस म्हणाले, आता मी त्याच्याबरोबर तीर्थाटनाला निघतो. मत्स्येंद्रनाथ व गोरक्षनाथ लोकांचा उद्धार करण्यासाठी निरनिराळे देश व तीर्थयात्रा करू करत फिरू लागले. पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सद्गुरु जोग महाराज की जय. संत कवी महिपती महाराज की जय.